नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विनी सुभाषराव नरोडे, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय अंकुशनगर या ठिकाणी विज्ञान शिक्षिका आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे या आभासी वर्गामध्ये स्वागत करते. आज आपण आपल्या विज्ञानामधील सगळ्यात शेवटचा धडा ताऱ्यांची जीवनयात्रा हा अभ्यासणार आहोत. मागील इयत्तेमध्ये आपण विश्व विश्वाचे अंतरंग याविषयी माहिती बघितली. आजच्या तासामध्ये आपण ताऱ्यांचे गुणधर्म व त्यांची जीवनयात्रा याविषयी अभ्यास करणार आहोत. चला तर मग आपण जाऊया ताऱ्यांच्या दुनियेत आणि पीपीटीद्वारे या सर्वांचा अभ्यास करूया. मागील इयत्तेमध्ये आपण अभ्यासले होते की आपली सूर्यमाला ही एका दीर्घिकेत सामावलेली आहे, म्हणजे आकाशगंगेत आहे. दीर्घिका हा अब्जावधी तारे, त्यांच्या ग्रहमालिका आणि अंतरताल आंतरतारकीय मेघांचा समूह असतो. आपले विश्व हे अशा असंख्य दीर्घ दीर्घिकांनी मिळून बनलेले आहे. या दीर्घिकांचे आकार आणि घडण ही वेगवेगळी असते. त्याचे तीन मुख्य प्रकार आहेत. एक चक्राकार, दोन लंबगोलाकार आणि तीन अनियमित आकार. आपली दीर्घिका ही चक्राकार असून तिला मंदाकिनी हे नाव दिले आहे. विश्वाबद्दलची ही सर्व माहिती आपल्याला दुर्बिणीच्या साहाय्याने मिळवता येत असते. बघा, आपण रात्री आकाशात भर अनेक तारे बघत असतो. सुमारे चार हजार तारे आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो. सूर्य हा त्यातील एक सामान्य तारा. हो, सामान्यच, कारण जरी सूर्य आपल्या जवळ असला आणि आकाराने मोठा असला तरी देखील सूर्य हा आकाशातील इतर ताऱ्यांपेक्षा खूप मोठा दिसत असला तरी देखील त्याच्यापेक्षा कमी किंवा अधिक वस्तुमान, आकारमान, तापमान असे असलेले अब्जावधी तारे आकाशामध्ये असतात. तारे हे तप्त वायूचे प्रचंड गोल असतात आणि सूर्य हा त्यातील एक तारा आहे. सूर्याच्या वस्तुमानाचा बहात्तर टक्के भाग हा हायड्रोजनचा आहे आणि सव्वीस टक्के भाग हेलियमचा आहे. दोन टक्के वस्तुमान हे हेलियमपेक्षा अधिक अणुक्रमांक असलेले जे काही मूलद्रव्य आहेत त्या अणूच्या रूपामध्ये असतो.
सूर्याचे वस्तुमान हे जर बघितले तर ते पृथ्वीच्या सुमारे तीन पॉईंट तीन लक्ष पट आहे. म्हणजे सूर्याचे वस्तुमान हे दोन गुणिले दहाचा घातांक तीस किलोग्रॅम इतके आहे. सूर्याच्या त्रिज्येचा जर विचार केला तर सूर्याची त्रिज्या ही पृथ्वीच्या त्रिज्येच्या शंभर पट असते. सूर्याचे व इतर ताऱ्यांचे वय म्हणजेच त्यांच्या निर्मितीनंतर गेलेला काळ होय आणि तो काही दशलक्ष ते अब्जावधी वर्षा एवढा असतो. आणि या काळामध्ये सूर्याच्या गुणधर्मामध्ये बदल झाला असता तर आपल्या पृथ्वीमध्ये देखील बदल झाला असता, परंतु साडेचार अब्ज वर्षानंतर सुद्धा सूर्याचे गुणधर्म हे बदललेले नाहीत. आणि खगोलशास्त्रज्ञांच्या विश्लेषणानुसार हे गुणधर्म पुढील साडेचार अब्ज वर्षांनी हळूहळू बदलू शकतात किंवा बदलतील. यापुढील घटक प्रवीण शिंदे सर घेतील.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आत्ताच आपण ताऱ्यांचे गुणधर्म हा भाग पाहिला. यामध्ये आपल्या सूर्याबद्दल अधिक माहिती आपण मॅडम यांच्याकडनं पाहिली. आता आपल्याला ताऱ्यांची निर्मिती हा भाग जाणून घ्यायचा आहे. तर <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, तारे म्हणजेच आपल्या सूर्यासारखे तारे कसे पद्धतीने तयार होतात ते आपण पाहूया. आपल्याला दीर्घिका माहिती आहे. मग या दीर्घिकांमध्ये हे पहा, हे ही एक दीर्घिका आपल्या समोर दिसत आहे. या दीर्घिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धुलिकण असतात, वेगवेगळ्या प्रकारचे मेघ असतात आणि मग या मेघामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा तप्त गोळा एकत्र येऊन हे तारे तयार होत असतात. आता या ठिकाणी तुम्ही वाचू शकता किंवा पाहू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे डिस्टर्बन्स, वेगवेगळ्या प्रकारचे डिस्टर्बन्स म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली, वेगवेगळ्या प्रकारच्या अडथळे या दीर्घिकांमध्ये सतत येत असतात आणि या अडथळ्यांमुळे हे जे मेघ असतात, मेघ म्हणजे ढग, दीर्घिकांमध्ये जे काही ढग असतात वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या वस्तूंनी भरलेले, हे मेघ आकुंचित पावतात. म्हणजे काय होतं, त्याचं आकुंचन होतं. <clears throat> मग आकुंचन झाल्यामुळे हे काय होणार आहे, तर यामध्ये जे काही जो काही भाग असतो म्हणजे धुलीकणाचा भाग असतो, वायूंचा भाग असतो, हे सगळे एकत्र येतात आणि आकुंचन पावल्यामुळे, एकत्र आल्यामुळे त्यांची घनता वाढत जाते. घनतेसोबत त्यांचं तापमान सुद्धा वाढत जातं. पहा, समजा एखादी खोली आहे आणि त्या खोलीमध्ये खूप सारी धूळ पसरलेली आहे आणि काही कारणांती ही धूळ जवळजवळ येत गेली आणि मग त्यांचा एक छोटासा बॉल तयार झाला. मग अशा पद्धतीने ताऱ्यांची निर्मिती होत असते.
परंतु हा जो काही जवळ येऊन घनता वाढून जो धुलीकणांचा बॉल आहे किंवा चेंडू आहे त्याचं तापमान सुद्धा काही कारणांमुळे किंवा जे काही विविध घटना आहेत त्या घटनांमुळे वाढू लागतं. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तापमान वाढतं आणि त्या वाढलेल्या तापमानामधूनच एक गोल तयार होतो. जसा आपला सूर्य आपल्याला गोलाकार दिसतो त्याच पद्धतीने ते तारे सुद्धा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तारे हे गोलाकारच असतात. मग हा जो काही गोल तयार होतो त्याच्या केंद्रामधलं तापमान आणि घनता पुरेसं वाढल्यानंतर म्हणजे ठराविक अंतरामध्ये किंवा ठराविक काळानंतर त्याची घनता ही वाढत नाही. मग एक विशिष्ट टप्प्यावर किंवा विशिष्ट पातळीवर त्याची ताप त्याचं तापमान आणि घनता पोहोचल्यावर त्या ठिकाणी एक रासायनिक क्रिया सुरू होते. आणि मग ती रासायनिक क्रिया काय असते तर त्या ठिकाणी अणुऊर्जा तयार होते. आता ही अणुऊर्जा काय आहे तर अणुकेंद्रकाच्या युतीने निर्माण झालेली ऊर्जा. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की या गोळ्यामध्ये या गोलामध्ये हायड्रोजन आणि हेलियम हे दोन वायू आहेत असतात आणि या हायड्रोजनच्या अणुकेंद्रकाच्या मधून आपल्याला ऊर्जा त्या ठिकाणी उत्पन्न होत असते. म्हणजे खऱ्या अर्थानं हा ताऱ्याचा जन्म असतो. ज्या कालावधीपासून ताऱ्यामध्ये अशा पद्धतीची ऊर्जा तयार व्हायला सुरुवात होते ती वेळ किंवा ती अवस्था म्हणजे ताऱ्याचा जन्म किंवा ताऱ्याची निर्मिती असते. आणि मग हे जी काही अणुऊर्जा तयार होण्याची साखळी असते ती सातत्यानं चालू राहते, म्हणजेच तो तारा दीप्तिमान राहतो आणि आपल्याला प्रकाश देत राहतो. मग या ऊर्जा निर्मितीमुळे हा वायूचा जो गोल आहे तो स्वयंप्रकाशित बनतो. आता स्वयंप्रकाशित आपण कशाला म्हणतो की ज्याला स्वतःचा प्रकाश आहे त्याला आपण स्वयंप्रकाशित म्हणतो. मग अशा पद्धतीने ही प्रक्रिया घडल्यानंतर तारे तयार होतात आणि त्यांचा जो प्रकाश आहे तो अवकाशामध्ये पसरला जातो. तर आपला जो काही सूर्य आहे तोही अशाच पद्धतीने बनलेला एक तारा आहे. आता आपण पुढचा पुढचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत आणि तो मुद्दा म्हणजे काय, ताऱ्यांचे स्थैर्य, स्टॅबिलिटी. आता स्थैर्य म्हणजे काय की हे जे तारे आहेत ते का बरं त्यांच्या ते जागा बदलतात हे खरं आहे, परंतु ते ताऱ्यांचं जे स्थैर्य आहे म्हणजे त्यांचं जे काही ताऱ्या ताऱ्यांचं जे अस्तित्व आहे ते का बरं अब्जावधी वर्ष टिकून राहतं ते आपल्याला बघायचंय. आता आपल्याला माहिती आहे की समजा या ठिकाणी एक तारा मी काढत आहे, हा जो तारा आहे हा तयार झालेला तारा स्वयंप्रकाशित बनला आणि तो प्रकाश देत राहिलेला आहे.
मग हा जो काही तारा आहे तो का टिकू नये, तर त्याचं एक कारण सगळ्यात महत्त्वाचं ते आपल्याला आता बघायचंय. त्यापूर्वी मी तुम्हाला एक उदाहरण देतो की समजा एक खोली आहे, समजा ही एक खोली आहे आणि या खोलीमध्ये आपण एका ठिकाणी अगरबत्ती लावलेली आहे आणि मग या अगरबत्तीची जी काही जो सुगंध आहे किंवा जो काही आपण धूर म्हणूया, तो धूर काय होतो, खोलीमध्ये अगरबत्ती लावल्याबरोबर काही मिनिटांमध्ये किंवा काही क्षणामध्ये पूर्ण खोलीभर पसरतो. तर हे जे अगरबत्तीचा धूर किंवा सुगंध आहे तो जसा खोलीभर पसरतो तसा हे जे काही तारे आहेत त्या ताऱ्यांचा जे काही तापमान आहे ते पूर्ण अवकाशामध्ये पसरून तापमान का कमी होत नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. मग तापमान कमी होत नाही म्हणजेच त्या ठिकाणी आपले तारे हे निढळ आहेत किंवा एकाच ठिकाणी स्थिर आहेत. मग त्याचं कारण आता आपण जाणून घेऊया. या आकृतीमध्ये तुम्हाला म्हणजे हे जे एक चित्र आहे या चित्रांमध्ये खूप सारे तारे दिसत आहेत. हबल टेलिस्कोपने घेतलेलं हे एक चित्र आहे आणि त्या चित्रामध्ये तुम्हाला एक मोठा ताऱ्यांचा पुंजका पाहायला मिळत आहे. आता सर्वांनी ही आकृती पाहायची आहे. तर या आकृतीमध्ये तुम्हाला बाणांच्या सहाय्यानं दोन गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे गुरुत्वीय बल, ज्याला गुलाबी रंग दिलेला दिलेला आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तप्त वायूंचा दाब. परंतु बाणांची दिशा तुम्हाला एक वेगळा अर्थ त्या ठिकाणी देत आहे की तप्त वायूंचा दाबाची बाणाची बाणाची दिशा कशी आहे, तर बाहेर जाणारी आहे, आणि गुरुत्वीय बलाची दिशा कशी आहे, आतमध्ये जाणारी. मग यावरून आपल्याला असं लक्षात येतं की हे जे तारे आहेत या ताऱ्यांमध्ये जे काही वायू आहेत ते प्रचंड तप्त असतात, गरम असतात, त्यांचं तापमान हे प्रचंड मोठं असतं, खूप जास्त असतं. म्हणजेच त्यांचा जो काही त्या तापमानाचा जो दाब आहे किंवा जे प्रेशर आहे तो प्रेशर हा बाहेरच्या दिशेने असतो. मग तुम्ही म्हणाल की जर तापमान हे बाहेरच्या दिशेने सतत बाहेर जात राहिलं तर एक वेळ अशी येणार आहे की हा तारा थंड होणार आहे, परंतु तसं काही घडत नाही, तारा थंड होत नाही. आणि त्याचं महत्वाचं कारण आहे त्या ताऱ्याकडे असलेलं गुरुत्वीय बल, ज्याला आपण ग्रॅव्हिटी म्हणतो. आपल्या पृथ्वीला ज्या पद्धतीने ग्रॅव्हिटी आहे त्याच पद्धतीने या ताऱ्यांकडे सुद्धा ग्रॅव्हिटी असते, गुरुत्वीय बल असतं, आणि हेच गुरुत्वीय बल या ताऱ्यांच्या स्थैर्याला मदत करतं. मग ते काय करतं, तर गुरुत्वीय बल हे बाहेरून आतमधल्या दिशेला काम करतं. हा, बाहेरून आतमधल्या, आणि त्यामुळे हे जे काही वायू आहेत ते वायू ताऱ्यांच्या केंद्र भागामध्ये म्हणा किंवा मग त्याच्या आतल्या भागामध्ये राहतात. आणि जर हे गुरुत्वीय बल या ठिकाणी नसतं तर हे तप्त वायू हळूहळू कमी होत गेले असते आणि त्याचं तापमान सुद्धा कमी कमी होत गेलं असतं. परंतु या ठिकाणी बाहेर जाण्याचा दाब आणि आतमध्ये गुरुत्वीय बलाचा दाब हा एकसारखा असतो. तुम्हाला रस्सी खेच हा खेळ माहिती आहे. या ठिकाणी काय असतं की समजा हे दोन मुलं आहेत आणि ते दोन मुलं काय करतात, रस्सी खेच खेळत असतात. जर ह्या दोघांचं पण बल सारखं असेल तर काय होतं, यामध्ये कोणीच विजेता ठरत नाही किंवा कोणीच कोणाची जागा बदलत नाही, ते आपापल्या जागे निढळ राहतात किंवा अढळ राहतात. मग तीच क्रिया या ठिकाणी होते. बाहेर जाण्याचा दाब आणि आतमधला गुरुत्वीय बल हे दोन्ही या ठिकाणी समान असल्यामुळं तो जो काही तप्त वायूंचा दाब असतो तो सतत ताऱ्यांमध्ये राहतो आणि त्यामुळे हे आपले तारे नेहमी ता, प्रचंड तापमान घेऊन असतात, म्हणजे त्यांचं तापमान कमी होत नाही, म्हणजेच ते कायम स्वयंप्रकाशित राहतात आणि प्रकाश देत राहतात. तर हे सगळ्यात महत्त्वाचं कारण ताऱ्यांच्या स्थैर्याचं आहे. त्यानंतर आपण आता पुढील भाग पाहू, ताऱ्यांची उत्क्रांती. पहा, एकदा तयार झालेले तारे तसेच राहतात का? तर नाही. तुम्हालाही माहिती आहे की सजीवांमध्ये उत्क्रांती झालेली आहे. अगदी त्याच पद्धतीने ताऱ्यांची सुद्धा उत्क्रांती असते. आता उत्क्रांती म्हणजे काय, तर बदल. उत्क्रांती म्हणजे बदल. मग ह्या ताऱ्यांमध्ये सुद्धा अशा पद्धतीने बदल होत असतात. तुम्हाला स्क्रीनवरती एक चित्र दिसत आहे. या चित्रामध्ये काही अवस्था देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं की ही पहिली अवस्था, ही दुसरी अवस्था, ही तिसरी अवस्था, ही चौथी अवस्था आणि ही पाचवी अवस्था. म्हणजे एखाद्या ताऱ्याच्या या पाच अवस्था या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर आता आपण या अवस्था समजावून घेऊया. इथे स्टेलार नेबुला हे असं नाव देण्यात आलेले आहे. म्हणजे नेबुला म्हणजे काय, तर तेजोमेघ. मग तेजोमेघ ही अशी जागा असते की ज्या ठिकाणी ताऱ्यांचा जन्म होतो. या ठिकाणी ताऱ्याचा जन्म झाला, त्यानंतर तो स्वयंप्रकाशित झाला. बघा, हा तारा कसा झाला आता, स्वयंप्रकाशित. मग स्वयंप्रकाशित झाल्यानंतर तो काय करतो, प्रकाश बाहेर सोडत राहतो. आता हे जे आहे, हा हे जी काही अवस्था आहे ती आपल्या सूर्याची आहे, हे लक्षात आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे इथे लिहिलं आहे yellow star same size as our sun, म्हणजे आपल्या सूर्यासारखा जो काही एखादा तारा आहे तेवढ्या आकाराचा, त्याची ही अवस्था किंवा त्याची उत्क्रांती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे.
मग काही वर्ष गेल्यानंतर त्याच्यामध्ये बदल काय झाला तर तो रेड जायंट बनला. रेड जायंट म्हणजे लाल राक्षसी तारा असं त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. त्यानंतर त्याची पुढची जी अवस्था आहे ती काय आहे तर प्लॅनेटरी नेबुला. प्लॅनेटरी नेबुला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मग प्लॅनेटरी नेबुलामध्ये काय घडतंय तर या ठिकाणी ताऱ्यांचा रंग आपल्याला बदलताना दिसत आहे आणि सगळ्यात शेवटी ही ताऱ्याची अवस्था असते व्हाईट डॉर्फ, म्हणजे डॉर्फ तारे म्हणजे श्वेत बटू तारे शेवटी तयार होत असतात. म्हणजे आपला सूर्य असो किंवा दुसरा का तारा असो, सगळ्या ताऱ्यांना एक विशिष्ट प्रकारचा आयुष्य असतं ज्याच्यामध्ये त्याचा जन्म होतो, त्याची वाढ होते, त्याच्या अवस्था बदलतात, गुणधर्म बदलतात आणि सगळ्यात शेवटी तो निष्क्रिय झाल्यासारखा व्हाईट स्वरूपामध्ये जातो, म्हणजे श्वेत बटू होतो. तर ही त्या ताऱ्यांची उत्क्रांती आहे. ताऱ्यांची उत्क्रांती म्हणजेच काय होतं तर काळाप्रमाणे ताऱ्याच्या गुणधर्मामध्ये बदल होऊन त्याचे वेगवेगळ्या अवस्थांमध्ये रूपांतर होण्याची प्रक्रिया. आता आपण ताऱ्यांची अंतिम स्थिती, मगाशी आपण पाहिलं की श्वेतबटू तारा तयार होतो. मग नेमकं काय होतं, श्वेतबटू म्हणजे काय, तर ताऱ्यांमधून होणारी ऊर्जा निर्मिती बंद झाल्यास तापमान त्या ताऱ्यांचं कमी कमी होत जातं आणि शेवटी वायूचा दाब कमी होतो. मगाशी जे आपण पाहिलं होतं की वायूचा दाब आणि गुरुत्वाकर्षण हे दोन्ही बल एकसारखे असतात, परंतु काही कारणांती काय घडतं तर तापमान कमी होत जातं आणि त्यामुळे वायूचा दाब हा कमी होतो आणि त्यामुळेच तारा आकुंचन पावतो आणि तारा आकुंचन पावल्यामुळे त्याची घनता वाढत जाते आणि घनता वाढत गेल्यामुळे हे जे तारे आहेत ते अशा पद्धतीनं व्हाईट डॉर्फ म्हणजे श्वेत बटू स्वरूपामध्ये त्यांचं रूपांतर होतं. काही ताऱ्यांचं रूपांतर हे सुपरनोवा सारख्या ताऱ्यांमध्ये सुद्धा होतं. तसंच त्या सुपरनोवाचं रूपांतर न्यूट्रॉन स्टार, न्यूट्रॉन तारे आणि ब्लॅक होल, ज्याला आपण काय म्हणतो कृष्ण विवर. मग अशा पद्धतीनं ही ताऱ्यांची अंतिम अवस्था असते. म्हणजे श्वेतबटू, कृष्ण विवर, अशा न्यूट्रॉन तारे हे या तीन अवस्था ह्या अंतिम अवस्था समजल्या जातात. एका गटातील सर्व ताऱ्यांचा उत्क्रांतीचा मार्ग व त्यांची अंतिम स्थिती एक समान असते. बघा, एका गटातील सर्व ताऱ्यांची, एका प्रकारचे जे तारे आहेत त्यांची अंतिम स्थिती ही एक समान असते. मग याच्याबद्दल आपल्याला आता थोडंसं जाणून घ्यायचं आहे. मग या ठिकाणी हा महत्वाचा शब्द आहे एक समान. मग एक समान किंवा एका गटातील, मग तो गट काय आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. एका गटातील म्हणजे कोणते, तर आता ते गट कशावरून बनवण्यात आलेले आहेत, तर त्या ताऱ्यांच्या वस्तुमानावरून. मग अशा पद्धतीने तीन गट करण्यात आलेले आहेत पहा. मग आता वस्तुमान कसं मोजलं जातं ताऱ्यांचं, ते त्याचं जे कॅल्क्युलेशन आहे शास्त्रज्ञ करत असतात, परंतु कॅल्क्युलेशन किंवा जे काही आकडेमोड आहे, आकडेमोड करण्यासाठी एक पद्धत वापरली जाते आणि ती पद्धत काय आहे, तर आपला आपल्या सूर्यमालेमध्ये एक तारा आहे, त्याला आपण सूर्य म्हणतो. त्या ताऱ्याचं वस्तुमान काय समजलं जातं, म्हणजे आपला जो सूर्य आहे त्याचं जे वस्तुमान आहे ते एम स्टार एवढं मानलं जातं. आता सूर्याचं वस्तुमान हे प्रचंड मोठं असेल, परंतु काही आकडेमोड करून शास्त्रज्ञांनी ते एक एकक बनवण्यात आलेलं आहे शास्त्रज्ञांनी, आणि ते एकक काय आहे, एम स्टार. मग एम स्टार जर आपल्या सूर्याचं वजन वजन असेल किंवा वस्तुमान असेल तर पलीकडच्या किंवा शेजारच्या ताऱ्याचं वजन हे सूर्याच्या किती पट आहे, किती पट जास्त आहे किंवा किती पट कमी आहे, यावरून ताऱ्यांचे गट करण्यात आलेले आहेत. मग बघा पहिला गट काय केलेला आहे, कसा केलेला आहे पहिला गट, तर सूर्याच्या वस्तुमानाच्या आठ पटीहून कमी मूळ वस्तुमान. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपल्या सूर्याचं वस्तुमान हे एम स्टार आहे, परंतु हे काय आहे की आपल्या सूर्यापेक्षा जास्त आठ पटीनं. बघा एम सन कुठं लिहिलंय, एम सन सॉरी हा सॉरी हे सांगायचं असं मला असं सांगायचं होतं की आपल्या सूर्याचं जे काही वस्तुमान आहे ते एम सनने दाखवलं जातं, एम सनने, आणि दुसरे जे काही तारे आहेत त्यांचं स्टारनं दाखवलं जातं. हा हा महत्वाचा बदल होता. तर एम सन हे कितीने मोठे आहेत, तर आठ पटीनं मोठे आहेत, कोणापेक्षा, एम स्टार पेक्षा. मग बघा तर हा झाला पहिला गट की ज्या ताऱ्यांचं वस्तुमान हे आठ पटीनं लहान आहे, कोणापेक्षा, आपल्या सूर्यापेक्षा. मग अशा प्रकारचे जे तारे आहेत त्यांच्यामध्ये काय बदल होतो, शेवटी श्वेतबटूच्या निर्मिती वेळेस बाहेर फेकले गेलेले वायूचे आवरण मध्यभागी श्वेतबटू आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु यामध्ये काय बदल होतो, तर हे तारे शेवटी श्वेतबटूमध्ये रूपांतरित होतात. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की ताऱ्यांच्या तीन अवस्था होतात शेवटी. मग पहिली अवस्था काय होते, तर श्वेतबटू. मग ज्यांचं वजन हे सूर्याच्या वजनाच्या आठ पटीनं कमी असतं त्यांची शेवटची अवस्था असते श्वेतबटू. मग आता आपण पुढचा प्रकार पाहूया, दुसरा गट. मग दुसरा गट कसा केला आहे शास्त्रज्ञांनी, की सूर्याच्या वस्तुमानाच्या सूर्याच्या वस्तुमानाच्या आठ ते पंचवीस पट, म्हणजे आपलं आपला जो सूर्य आहे समजा त्याचं वजन काय, एट, आपल्या सूर्याचं वस्तुमान किती? एम सन. किती? एम सन. मग हे हा एम सन. आणि मग हे जे गट आहे तो गट कोणाचा आहे की ज्यांचं वजन हे आठ एम सन ते दुसरा जो गट आहे तो काय आहे तर ज्या ताऱ्यांचं वजन हे आठ एम सन ते पंचवीस एम सनच्या दरम्यान आहे त्यांचं हा दुसरा गट आहे. आणि मग त्यांची अवस्था काय असते तर न्यूट्रॉन तारे. यांचं रूपांतर कशामध्ये होतं? न्यूट्रॉन ताऱ्यांमध्ये. हा झाला ताऱ्यांचा दुसरा गट. आता तिसरा गट काय आहे? ज्या ताऱ्यांचं वजन हे आपल्या सूर्याच्या वजनाच्या पंचवीस पट जास्त असतं, पंचवीस पटीहून अधिक वस्तुमान असलेल्या ताऱ्यांचं जी काही शेवटची अवस्था असते ती असते ब्लॅक होल. ब्लॅक होल बघा, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे काही तीन प्रकारचे तारे आहेत, जो काही तीन गट आहेत, त्या गटातल्या ताऱ्यांची शेवटची अवस्था ही काय असते. मग मगाशी आपण पाहिलं की ज्यांचं वजन हे आठ पटीनं कमी असतं सूर्यापेक्षा त्यांची शेवटची अवस्था ही श्वेतबटू असते. ज्यांचं वजन हे आठ ते पंचवीस पट असते सूर्यापेक्षा त्यांची जी काही अवस्था असते शेवटची ती न्यूट्रॉन असते, न्यूट्रॉन तारे. आणि सगळ्यात शेवटी जे सूर्यापेक्षा प्रचंड मोठे असतात, सूर्यापेक्षा खूप जास्त वस्तुमान त्यांचं असतं, त्यांची अवस्था ही शेवटी कृष्णविवर असते, म्हणजेच ब्लॅक होल. तर अशा पद्धतीनं या ताऱ्यांच्या शेवटच्या अवस्था आपण पाहिलेल्या आहेत. या ठिकाणी या चित्रामध्ये तुम्हाला ब्लॅक होल दिसत आहे. ब्लॅक होल ही अशी अवस्था असते की ज्याच्यामध्ये प्रचंड ग्रॅव्हिटी असून सर्व वस्तू त्यामध्ये खेचून घेण्याची क्षमता असते.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ताऱ्यांची निर्मिती, ताऱ्यांचे स्थैर्य, त्याच पद्धतीने ताऱ्यांचे वस्तुमान कसे मोजले जाते, आपल्या सूर्याच्या वस्तुमानाचा वापर कशा पद्धतीने केला जातो आणि शेवटी ताऱ्यांची जे काही शेवटची अवस्था आहे ती कशी असते आणि का असते याचाही अभ्यास आपण केला. तर अशा पद्धतीने विश्वामधील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजेच तारे, या ताऱ्यांबद्दल अधिक माहिती आपण या पाठामध्ये पाहिली. धन्यवाद.